श्री स्वामी समर्थ. तर आज आहे चौथा दिवस घटस्थापनेचा. तर आता मला हा व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे कमेंट आल्या होत्या की 2-3 ताईंच्या की ताई आमचा घटच उगवला नाही, पहिल्यांदा घट बसवला आहे तर काय करावे, आज तिसरा दिवस आहे किंवा चौथा दिवस आहे, अजिबातच घट उगवला नाही. तर आता पहिल्यांदा तुम्ही जर घट बसवत असाल तर तो माहिती नसते, त्यामुळे अजिबात काळजी करू नका किंवा घाबरून जाऊ नका की देवी आपल्यावर रागवेल किंवा देवीचा कोप होतो, असं काही नाही. तुम्ही मनापासून घट बसवताय, उपवास करताय, तिची सेवा करण्याचा प्रयत्न करताय, ह्यातच सगळं काही आलं. आता घट बसवणं म्हणजे उगवण्याचं न उगवण्याचं कारण म्हणजे आता आपण घट कसा बसवतोय, माती कशी घेतोय किंवा हे जे धान्य कसं पेरतोय ते जास्त खाली जातंय का किंवा पाणी जास्त टाकताय का, ह्यावरती अवलंबून राहतं की घट आपला किती उगवायचा किंवा कसा उगवायचा. आणि हा घट बघा, मी कोणतीही विधिवत पूजा करून न करता जो की घट तुम्हाला दाखवण्यासाठी व्हिडिओ अगोदर बनवलेला होता की ghatasthapana कशी करावी, धान्य कसं पेरावं, तर तो सुद्धा घट बघा अगदी छान उगवलेला आहे. त्यासाठी आता तुम्ही अजिबात पहिलं तर म्हणजे काळजी करू नका किंवा टेन्शन घेऊ नका. आता तुमचा घट जेवढा उगवला आहे तेवढं ठीक आहे. तुम्ही दुसऱ्या वेळी आता पुढच्या वर्षी ज्यावेळी घट बसवचाल त्यावेळी आता आपल्या काय चुका होतात त्या लक्षात घ्या आणि नंतर पुढच्या वर्षी घट बसवा, तो छान उगवेल. आणि आता चौथा दिवस आहे. आता कालच बघा छोटे छोटे कोंब आले होते, म्हणजे तिसऱ्या दिवशीच अंकुर फुटतात आणि चौथ्या दिवशी बघा एवढे हे जे कोंब आलेले होते ते एवढे झालेले आहेत. आणि अजून पण काही धान्य असं उगवत आहेत, हे छोटे छोटे कोंब दिसत आहेत बघा, छोटे कोंब अजून सुद्धा ते येत आहेत. तर 4-5 दिवस जातात पूर्ण धान्य उगवून येण्यासाठी. आता तुम्ही जर धान्य पेरताना ते खूप खाली गेलं तरीसुद्धा उगवण्यासाठी वेळ जातो. आणि तुम्ही माती जर चांगली घेतली नसेल, करलाची माती असेल तर अजिबात घट उगवत नाही. करलाच्या रानातली जर तुम्ही माती आणली असेल तर घट बसवण्यासाठी आपल्याला काळ्या रानातलीच माती हवी असते. काळ्या रानातली माती असेल तर तो घट उगवतोच, तुम्ही कसाही बसवा नक्कीच त्या मातीमध्ये घट चांगला उगवतो. आणि तांबडी माती असेल, पांढरी माती किंवा करलाची माती असेल तर घट करलाच्या मातीत तर अजिबातच उगवत नाहीत आणि तांबड्या मातीत सुद्धा घट उगवत नाही. त्यामुळे घट बसवतानाच काळजी घ्यायची ती म्हणजे माती आपल्याला काळ्या रानातलीच घ्यायची आहे. आता दुसरी टीप म्हणजे घट तुम्ही ज्यावेळी धान्य त्यामध्ये पेरता त्यावेळी जास्त खाली न जाता माती भरपूर खाली टाकायची आहे आणि वरून धान्य थोडंसं धान्य टाकल्यानंतर वरून थोडीशीच माती टाकायची आहे, तेव्हा घट आपला लवकर उगवला जातो. आणि ह्याला पाणी अगदी थोडंसं टाकायचं आहे, जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही, फक्त हलका शितोडा आपल्याला पाण्याचा घालायचा आहे. जास्त पाणी झाल्यावर सुद्धा आपलं धान्य कुजलं जातं, वास येतो आणि ते उगवण्यास मदत होत नाही. आता बघा मटकी आपण ज्या पद्धतीने सकाळी पाण्यात टाकतो, रात्री बांधतो आणि दुसऱ्या दिवशी त्याला छान मोड येतात, कारण त्याला बांधून ठेवल्यामुळं ते मोड येतात. तुम्ही जर बघा मटकी आहे अशी पाण्यात जर ठेवली तर त्याचा वास सुटतो, त्या मटकीला मोड येत नाहीत.
त्याच पद्धतीने ह्या घटाला सुद्धा तुम्ही पाणी जर तुमचं जास्त झालं तर अजिबात मोड लवकर येत नाही. तर आज चौथा दिवस आहे, हा दुसरा घट आहे, म्हणजे आपला देवीचा घट जो बसवलेला होता तो छान उगवलेला आहे. तर आता बघा इथं मुंग्यासुद्धा घटाला लागत आहेत. आता घटामध्ये जे धान्य आहे ते खाण्यासाठी सुद्धा मुंग्या जात आहेत किंवा अगोदर पहिल्या दिवशी खडी साखरेचा नैवेद्य होता त्याला सुद्धा मुंग्या आल्या होत्या, त्यामुळे मुंग्या लागतात किंवा काही ठिकाणी उंदीरसुद्धा खाऊन जातात. त्यामुळे असं देवी नाराज होते, देवीचा कोप होतो, हे तुम्ही अजिबात मानू नका, कोणतीही शंका मनात घेऊ नका. तुमचा घट जेवढा उगवेल तेवढाच ठीक म्हणून असं मानून घ्या तुम्ही आणि पुढच्या वेळी चांगला बसवा, त्यामुळं नाराज होऊ नका. आणि पुढच्या वेळी घट कसा बसवायचा तो म्हणजे त्याबद्दल आत्ताच मी तुम्हाला माहिती सांगते, ती लक्षात घ्या आणि त्या पद्धतीने घट बसवला तर मग तुमचा घट छानच उगवणार. आणि आता बघा हा जो घट आहे हा तिसऱ्या दिवशी बऱ्यापैकी याला अंकुर येतात आणि चौथ्या दिवशी छान म्हणजे एवढा वाढलेला आहे. अजून काही अंकुर आहेत ते वाढतच आहेत. तर अजून 2 दिवसामध्ये हा पूर्ण घट बघा, हा जो आहे बाजूचा घट त्याला 7 दिवस झालेले आहेत. तर 7 दिवसामध्ये हा घट एवढा वाढलेला आहे, 7 ते 8 दिवस झाले असतील. पण बघा सगळा एकसारखा वाढलेला आहे. तर घट बसवताना आपलं धान्यसुद्धा तेवढंच महत्त्वाचं असतं की धान्यसुद्धा आपलं व्यवस्थित असावं. त्यात गहू, बाजरी, ज्वारी, मका, हिरवे मूग असतील, धनं असतील, हे धान्य तर म्हणजे गहू, ज्वारी, बाजरी, मका हे मेन धान्य तर असावं. हे धान्य व्यवस्थित उगवलं जातं आणि बाकीचं मग थोडंफार उगवलं तरी चालतंय. आणि पाणी घालताना बघा हा जो मातीचा घट आहे त्यामध्येच पाणी ओतायचं आहे आणि बाजूने अगदी हलका शितोडा आपल्याला द्यायचा आहे, जास्त पाणीसुद्धा घटामध्ये घालायचं नाही. आता रानामध्येच बघा आपण एखादं धान्य पेरलं आणि पाऊसच लागून राहिला तर ते झिलानं जातं, ते धान्य वाढत म्हणजे आपण जे पेरलेलं असतं पीक ते येत नाही. त्याच पद्धतीने इथंसुद्धा पाणी जास्त झालं तरीसुद्धा ते धान्य म्हणजे आपलं बी पेरलेलं आहे ते छान उगवत नाही. त्यामुळे पाणीसुद्धा मग सकाळी फक्त हलका शितोडा घालायचा आहे. आणि आता काय करा, मग तुमचा घट आज चौथा दिवस आहे, उगवलंच नाही तर ना आता हे तुम्ही करून बघा की आता तुम्हाला वाटतंय असे तुमच्या मनात शंका येतात तर असं धान्य घ्या, असं आता तो गहू घ्या, ज्वारी घ्या, बाजरी, मका अशा पद्धतीनं ना ह्यामध्ये पेरा तुम्ही. जिथं तुमचा घट कसलाच उगवलेला नाही तर असं वरून फक्त जास्त मला माती बिती टाकत बसू नका, ओलसर करून घ्या आणि त्यामध्ये असं पेरा, ह्यावर अजिबात माती टाकू नका. आणि काय करा, तुम्हाला यावरती पाटी मोठी असेल झाकता आली तर ती झाका किंवा घटाच्या बाजूने असं ह्यावरती एखादं म्हणजे तुम्हाला कसा घट झाकता येईल असं बघा, कारण झाकून ठेवल्यानंतर सुद्धा थोडेफार कोंब येतात. आता तुम्हाला तसं वाटत असेल तर हेही तुम्ही करून बघा. पण तुम्ही जर सुरुवातीचा जो घट पहिल्या दिवशी बसवलेला आहे त्यातला थोडाफार तरी उगवेल आणि थोडाफार जरी विरळ आला तरीसुद्धा चालते, मग तुम्हाला एवढं हे करण्याची सुद्धा गरज पडत नाही, देवी नाराज होत नसते. आता बघा घट कसा बसवायचा ह्या अगोदर पण मी व्हिडिओ शेअर केलेला होता.
आणि तो जो घट आहे बाजूचा तोच घट आहे जो की इथं मी व्हिडिओमध्ये तुम्हाला अगोदर म्हणजे घटस्थापनेच्या अगोदर एक 5 दिवस मी अगोदर व्हिडिओ बनवलेला होता. आता तुमच्याबरोबर व्हिडिओ शेअर करायचा म्हटलं की तो अगोदर बनवावा लागतो, त्यासाठी बनवलेला होता. तर ही बघा काळ्या रानातली माती आहे आणि ती अजिबात चाळून वगैरे घेतलेली नव्हती, आहे त्या रूपात तिला घ्यायचं आहे, कारण काळ्या रानात असे पण जास्त खडे नसतात, हे मातीचेच खडे आहेत आणि अशी पोकळ माती आपल्याला हवी आहे. तुम्ही जर चाळून घेतली ना माती तर ती अशी चिखलासारखी खाली बसते आणि करलाची माती तर करलाचं कोणतंही रान घ्या बघा, त्यामध्ये पीक आपलं चांगलं कधीच जास्त दाटसर असं उगवत नाही, त्यामुळे करलाची माती अजिबात घेऊ नका. आणि घट बसवताना जर आता आमच्याकडे पत्रवाळीत बसवलं जातो, तुम्ही केळीच्या पानावरती असेल तर ठीक आहे, पण पत्रवाळी असेल तर काय करा, ह्याच्यावरचा प्लास्टिकचा कागद काढा. मग काय होतं की पाणी पाजरलं म्हणजे पाजरून खाली जातं आणि ते वरतीच असं साठून राहत नाही, त्यामुळे पण आपला घट कुजत नाही किंवा त्यातून वास येत नाही. तर ही एक काळजी घ्यायची. आणि दुसरी म्हणजे ही जी माती आहे ते भरपूर सगळी अशी खाली टाकायची आहे आणि वरून आपल्याला थोडीशी ज्यावेळी धान्य पेरतो त्यावेळी अगदी थोडीशी टाकायची. तर इथं धान्य बघा मी गहू, ज्वारी, बाजरी, मका आणि जवस हे पहिल्या दिवशी मी 5च धान्य घेतलेलं होतं, जो अगोदर घट बसवलेला होता की जे व्हिडिओसाठी मी बनवलेला होता, त्यामध्ये फक्त 5 धान्य होते, तरीसुद्धा तो घट छान उगवलेला होता, अगदी एकसारखा सगळीकडून वाढलेला होता. आणि अशा पद्धतीने भरपूर सगळं धान्य पेरायचं आहे आपल्याला. आणि जो मातीचा घट आहे तो ठेवा. आता काही ठिकाणी स्टीलचा तांब्या किंवा तांबडा तांब्या ठेवतात, पण त्यामधून पाणी पाजरत नाही, पण तुमच्याकडे पद्धत आहे तर तसा पण ठेवा. मग पाणी फक्त हलका शितोडा वरून द्यायचा, जास्त पाणी टाकायचं नाही. फक्त ते पण दिवसा सकाळी एकदा ज्यावेळी आपण देवीला फुलमाळ करत असतो त्यावेळी, नैवेद्य दाखवत असतो त्यावेळी. आता मी 2 लेअर ह्याच्या दिलेल्या होत्या, 2 थर दिलेलं होतं, एक थर दिला तरीसुद्धा चालतं. आता धान्य उरलं होतं म्हणून मी टाकलं, पण 2 थर दिले तरीसुद्धा घट तो व्यवस्थित उगवलेला होता. आणि वरून बघा अगदी थोडीशी माती टाकायची, आपलं धान्य थोडंफार वरून दिसलं तरी चालतंय असं, तर एवढं असंच ठेवून द्या. आता जास्त माती झाल्यावर सुद्धा मग तो घट वरती येण्यासाठी वेळ जातो आणि घट आपला लवकर उगवत नाही. आता पाणी यातून असंच थोडं थोडं शिंपडायचं, त्यामुळे सुद्धा आपला घट व्यवस्थित उगवला जातो. तर अशा पद्धतीने तुम्ही काळजी घेऊन घट बसवला तर तो नक्कीच उगवेल, आणि उगवला नसेल तर मग टेन्शन घेऊ नका. ह्या वर्षी लक्षात ठेवा आपल्या काय चुका झाल्या आणि पुढच्या वर्षी व्यवस्थित घट बसवा. तुम्हाला हवं तर तुम्ही देवीची क्षमा मागा, आमच्याकडून चुकलं असं म्हणा, देवीला प्रार्थना करा, पुढच्या वर्षी चांगला बसू असं विनंती करा. देवी अजिबात तुमच्यावर कोपत नसते, रागवत नसते, अजिबात तुम्ही टेन्शन घेऊ नका. मनापासून तुम्ही भक्ती करता यामध्येच सगळं आलं. आणि पहिल्यांदा घट बसवत असाल तर तुम्हाला तर सगळंच माप असतं की तुम्ही पहिल्यांदा बसवताय, माहिती नसतं तरीसुद्धा बसवता, हेच खूप महत्त्वाचं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही केलं तर करून बघा. धन्यवाद.